नमस्कार मित्रांनो, आत्ता ह्या व्हिडिओमध्ये जी गाय दिसते ना मित्रांनो, ह्या गायी आता मार्केटमध्ये आलेल्या आहेत त्या आणि ह्या गायी बाहेरच्या राज्यातून व्यापारी खरेदी करतात आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विकतात मित्रांनो. यामुळे काय झालेलं आहे की आत्ता ह्या शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे मित्रांनो. काय झालेलं आहे की आता तुम्हाला ही ज्या गायी दिसतात ना मित्रांनो, ह्या बाहेरच्या राज्यामध्ये 30,000 40,000 रुपयाला खरेदी करतात व्यापारी. लॉटचे लॉट खरेदी करतात मित्रांनो, ट्रकमध्ये भरतात आणि आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 80,000 90,000 रुपयाला एक गाय विकली जाते मित्रांनो. मित्रांनो, ह्या गायी बऱ्याच शेतकऱ्यांना घेतलेल्या आहेत त्या आणि आपल्या शेतकऱ्याला सांगितलं जातं की ह्या गायी मोठ्या प्रमाणात म्हणजे भरपूर दूध देतात. पण मित्रांनो, आपल्या इथल्या 60-65% ज्या गायी आहेत ना, त्याचप्रमाणे ह्या गायीसुद्धा 15 ते 16 लिटर दोन्ही टायमिंगचं दूध देतात मित्रांनो. आपल्या इथंसुद्धा अशा गायी खूप शेतकऱ्यांना खरेदी केलेल्या आहेत त्या. यामुळे काय होतं मित्रांनो की शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या गायींची माहिती नसल्यामुळं ह्या गायी परत लावायलासुद्धा त्रास देतात मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांची अशी फसवणूक झालेली आहे की 30-40 हजार रुपयाची गाई आपल्याला 70, 80, 90 हजार रुपयालासुद्धा शेतकऱ्यांना खरेदी केलेली आहेत. फक्त कास मोठी आहे म्हणून मित्रांनो ह्या गायी खरेदी केलेल्या आहेत त्या. मित्रांनो, तुमची जर अशी जर फसवणूक होत असेल ना मित्रांनो, आत्ता सावध राहा, कारण अशा गायी खरेदी करताना 10 वेळा विचार करा. कारण मित्रांनो, 80-90 हजारात आपल्या इथं चांगल्या प्रकारच्या गायी भेटतात मित्रांनो. आणि अशा गायी, नवीन गायी बाजारातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरेदी करू नका. आणि खरेदी करत असाल तर मित्रांनो आता सावध राहा, कारण ह्या गायीची आधी माहिती करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, एकदा खरेदी केले ना मित्रांनो गायी, ह्या गायी परत विक्रीला खूप मार खातात आणि ह्या गायी विकल्या जात नाहीत बाजारात मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो, गायी खरेदी करताना 10 वेळा विचार करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.